खूप वेळा आपल्याला काही लोक फसवण्याचा प्रयत्न करतात, परंतु आपण किती फसायचं त्यावेळेस आपली बुद्धिमानी, आपलं बुद्धिचातुर्य हे कामाला येत असतं. एकदा काय झालं, एक लहानसं कोकरू चरता चरता थोडंसं कळपापेक्षा बाहेर भरकटलं आणि ते नेमकं कोल्ह्याने पाहिलं आणि कोल्हा त्या कोकराच्या पाठीमागे धावू लागला, कारण विना सायास आता सावज मिळणार, शिकार आपली आपल्या ताब्यात आली असं समजून त्याला खूप आनंद झाला. आणि मग त्याने त्या कोकराला गाठलंच आणि कोकराला गाठल्यानंतर म्हटले, आता मी तुला खाणार. तर ते कोकरू काय म्हणालं माहिती आहे का, मला जरूर खा, पण काय माहिती आहे का, समोर तो जो पावा आहे ना, पावा, तो पावा जर वाजवला ना तर त्या पाव्याच्या तालावरती, त्या सुरावरती मी नाचेल, नृत्य करेल आणि शेवटी जाता जाता माझी इच्छा पूर्ण होईल. कोल्ह्याला असं वाटलं काही हरकत नाही पावा वाजवायला, म्हणून तो पावा वाजवायला लागला. पावा जसा वाजला, पाव्याचा आवाज जसा दूरवर गेला, तसं त्या कळपातील एका कुत्र्याने तो आवाज ओळखला आणि ते कुत्रं बरोबर त्या दिशेने आलं. आणि त्या दिशेने आल्यानंतर त्याने पाहिलं आपलं कोकरू फसलेलं आहे कोल्ह्याच्या ताब्यात आणि ते कोल्ह्यावरती भुंकायला लागलं आणि कोल्ह्याने ओळखलं आता आपलं काही खरं नाही, इथून पळ काढला पाहिजे. अशा तऱ्हेने त्या कोकराचा जीव वाचला. कधी कधी संकटामध्ये सुद्धा काही माणसं घाबरून जातात, पण न घाबरता सुद्धा आपल्या बुद्धी चातुर्याने, व्यवहार चातुर्याने आपण त्यातून सुटू शकतो. हे ह्या कोकराच्या छोट्याशा गोष्टीतून, छोट्याशा कथेतून आपल्याला सहजपणे जाणू शकतं. संकट कोणतंही येऊ शकतं, कोणत्याही प्रकारचं येऊ शकतं, फक्त त्यातून सावरायचं कसं हे फक्त आणि फक्त आपली बुद्धी सांगू शकते. म्हणून मित्रांनो, हे खूप छान आहे आणि त्यासाठी आपली बुद्धी वापरा. जगाच्या या प्रवासामध्ये आपल्या बुद्धीने खूप काही चांगलं करता येऊ शकतं. बुद्धी चातुर्याने सुद्धा आपली सुटका होऊ शकते. धन्यवाद.